हॅलो हाय, तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे भजे आणि मुगाच्या डाळीचा पराठा. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मी दोन तासापासून भिजवून ठेवलेली आहे. जर काही अर्जंट असेल तर तुम्ही अर्धा पाऊण तास गरम पाण्यातही भिजवू शकता, त्याच्याने ती लवकर भिजते. इमर्जन्सी असेल तर तुम्ही ती गरम पाण्यामध्ये अर्धा पाऊण तास भिजवू शकता. बघा, छान अशी मी दोन दोन कप मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती भिजव भिजवलेली आहे. मस्त अशी भिजलेली आहे ती. आता आपण याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आता मुगाच्या डाळीचे भजे बनवायला लागतात दहा बारा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, दहा पंधरा लसूणच्या पाकोळ्या आणि दीड चमचा जिरं. लसूणच्या पाकोळ्या ह्या जरा जास्तच घ्यायच्या, त्याच्या त्याच्याने भजींना छान अशी चव लागते आणि छान कुरकुरीत होतात. तर हे सर्व आपण भजी बनवण्यासाठी घेतलेले आहे साहि लागणारं साहित्य आहे. आता आपण हे साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बारीकही म्हणजे असं जास्त बारीकही नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं, जेणेकरून आपण ते आपल्याला लागणार. आता ही डाळ आणि ते याचे लागणारे साहित्य आपण हे दोघंही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, हे, हे साहित्य आहे, हे आपण बारीक करून घेऊ. आणि बारीक केल्यानंतर बघा, हे बारीक झालेलं वाटण आहे, त्याचं आपण बा वाटण बनवलेलं आहे. हे चांगलं एकजीव, हे बघा किती छान झालेलं आहे ते. आणि मी आणि हे पण जास्त बारीक नाही हो, जास्त जाडही नाही ठेवायचं, थोडं जाडसरच असं मिश्रण करायचं. आणि हे त्याचं आपण ते काढ काढलेलं मिरची वगैरे त्याचं सगळं साहित्य तेही आपण बारीक करून घेतलं. आणि बघा, तेही जास्त असं बारीकही नाही आणि जाडही नाही, तेही असं एकदम जाडसर जाडसर छान असं बघा. आता याला आपण आहे ना डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि ज्याला लागेल त्याने मीठ मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. तिखट पाहिजे असेल तर जास्त तिखटही तुम्ही मिरच्या जास्त घेऊ शकतात. आता आपण हे मिक्स करूया दोघं आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आता याला आपण याच्यामध्ये आपण टाकलं अजून थोडं थोडं वरून जिरं टाकायचं आणि तो हळद टाकली आपण त्यात आणि कोथिंबीर चिरून टाकायची वरून आणि थोडंसं धनिया पावडरही घ्यायची आणि चवीनुसार मीठ.
हे बघा मीठ, आता हे मीठ सेंधा नमक आहे आणि ते त्याला खारटपणा खूप कमी असतो, त्यामुळे मी ते जास्त घेते आहे. आता हे सगळं आपण मिश्रण हे सर्व आपण घेऊया आणि हे मिक्स करूया. आता बघा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. हळद, जिरं, धनिया पावडर, हे बघा झालं, हे छानपैकी असं मिक्स झालेलं आहे. आता यात आपण थोडी वरून कोथिंबीर घालूया. हे बघा आता यात थोडी वरून कोथिंबीर आणि जिरं थोडं घातलेलं आहे, अजूनही अजून थोडं वरून थोडं जिरं आणि कोथिंबीर घात घालूया. बघा छान असं तयार झालेलं आहे आपलं हे वाटण, भजीसाठी तयार केलेलं छान वाटण. आता आपण ते तळूया. कढाई ठेवली, त्यात थोडं तेल घातलं आणि त्या तेलामध्ये आपण हे बघा तेल छान तापलेलं आहे. ते तापलं आहे की नाही म्हणून एक थोडं टाकून आपण ते बघायचं. आता तेल बघा छान तापलेलं आहे. आता यात आपण भजी हे बघा छान अशी भजी तळायची आणि भजी टाकताना ना गॅस फास्ट करायचा आणि नंतर थोडा स्लिम याय स्लिम आणि थोडंसं एका एका साईडने झालं की मग थोडा स्लिम करायचा, जेणेकरून ते आतून कच्चे नसणार. हे बघा आता त्याला परतवून घ्यायचं, काहीही वेळ लागत नाही आणि छान अशीच हे बघा त्याला आता परतवून घ्यायचं, काहीही वेळ लागत नाही. आता आषाढ महिना म्हटलं म्हणजे आपण तळणाचं तळणाचे पदार्थ खातो, त्यामुळे अशा वेळेस असं गरम गर पावसामध्ये गरमागरम भजी खाण्याला फार आनंद असतो. आणि जर का तुम्ही तुम्हाला एकदम इम अर्जंट पाहिजे असेल तर गरम पाण्यात भिजवून तुम्ही अगदी एका तासामध्ये ती म्हणजे रेडी होऊ शकते. हे बघा छानपैकी असे थोडेसे लालसर लालसरच करायचे, पा कुरकुरीत असे लालसर लालसरच तळायचे. आणि आता हे बघा गॅस नंतर गॅस फास्ट करायचा. हे बघा छान असे ब्राऊन कलरचे करायचे, छान ब्राऊन कलरचे तयार झालेले आहे. आणि आता आपण हे बघा छान परतून घेऊया. आता झाले, हे रेडी झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा छान किती छान असे ब्राऊन ब्राऊन झालेले आहे. एकदम त्याचा आवाजही येतोय, कुरकुर कुरकुर कुरकुरीत असा त्याचा आवाज येतो. हे बघा ही भजी तर तयार झालेली आहे, खूप छान अशी आणि थोडी ब्राऊनच छान लागतात ते.
आणि बघा एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे, त्याचा आवाजही येतो आहे. आणि आता हे बघा, बघा एक हे बघा आतूनही एकदम छान झालेली आहे, अजिबात कच्ची नाही, एकदम मस्त सॉफ्ट झालेली आहे. वरतून वरून कुरकुरीत आणि मध्ये सॉफ्ट आहे. आता आपण करूया तेच थोडं मी पीठ बारीक करून घेतलं मिक्सीमध्ये. आपण जी डाळ होती ना बेसना भजी बनवायची ती थोडीशी मी बारीक करून घेतलं, त्याचं बॅटर करून घेतलं. आता आणि त्यात थोडं मीठ घालायचं, कारण आपण त्यात थोडं पाणी घालून ते बॅटर बनवलं आहे, त्यात थोडं मीठ थोडं मीठ घालायचं आणि त्याचा आपण डोसा बनवूया. आता यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, कारण त्यात पाणी घातल्यामुळे थोडी हळद आणि थोडं किंचित असं मीठ घालणार आहे, थोडं किंचित असं मीठ घालूया. आता बघा हे बॅटर तयार झालं आहे. हे बघा छान असं त्याच पिठाचं मी बॅटर बनवलं आहे डोसा बनवायला. मुलांना खायलाही मुलं छान सॉससोबत खातात आणि खाण्यालाही ते पौष्टिक असं, असंही मुलं डाळ खात नाही तर अशा प्रकारे आपण डोसे बनवू शकतात. आता बघा आता मी तवा ठेवलेला आहे, आता याच्यावर आपण डोसा करूया. तवा तापलेला आहे, तेल घालायचं, पाणी शिंपडायचं आणि बघा आता हे बघा छान असं बॅटर तयार झालेलं आहे आणि आपण डोसा करूया. हे बघा छान मुलांनाही छान चवीलाही छान छान टेस्टी असं आणि मुलंही छान आवडीने खातात. सॉससोबत तर खूपच छान लागतं आणि मोठ्यांनाही खायला आणि खाण्यालाही ते पौष्टिक आहे. हे बघा आता आपण त्याला परतवून घेऊया. हे बघा किती छान, हे बघा त्याच त्याच डाळ त्याच डाळीच्या पिठाचं थोडं पाणी घालून केलेलं हा मुगाच्या डाळीचा पराठा डोसा बनवला आहे. त्यात सर्व असतं, त्यामुळे मुलं छान खातात. हे बघा हा डोसा छान एकदम सॉफ्ट असा आणि थोडा ब्राऊन ब्राऊन मस्त झाला तयार झालेला आहे. हे बघा छान दिसतो आहे, त्याचा सुगंधही छान येतो आहे. आणि हे बघा हे बघा डोसा तयार झाला, खाण्यालाही पौष्टिक. हे बघा हे आपलं मुगाच्या डाळीची कुरकुरीत भजी आणि डोसा तयार आहे. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.